नमस्कार, मी anand birajdar, आपल्या Abhyashree Academy मध्ये सहर्ष स्वागत. आज आपण एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा न्यूजचं अभ्यास करणारे मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम कायद्याला नुकताच दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्यानिमित्ताने राज्यामध्ये पहिल्यांदाच सेवा हक्क दिन साजरा करण्यात आला. परीक्षेमध्ये नक्कीच दिनविशेष घटकाचा भाग म्हणून प्रश्न विचारू शकतात. सेवा हक्क दिन दरवर्षी कधी साजरा केला जातो? त्याचं उत्तर आहे अठ्ठावीस एप्रिलला. पहिल्यांदा कोणत्या वर्षी साजरा करण्यात आला? त्याचं उत्तर आहे दोन हजार पंचवीसमध्ये. या दिनानिमित्त राज्य सेवा हक्क आयोगाचे सध्याचे मुख्य आयुक्त मनुकुमार श्रीवास्तव आणि सेवा हक्क आयोगाचे सदिच्छा दूत किंवा अँबॅसेडर म्हणून कार्यरत असणारे शंकर महादेवन यांच्या उपस्थितीमध्ये वेगवेगळे उपक्रम राज्यामध्ये पहिल्यांदा राबवण्यात आले. यासोबतच या उपक्रमाच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व शासकीय सेवा ऑनलाईन करण्याचा आदेश दिले. सेवा ऑनलाईन जर उपलब्ध करून नाही दिला तर एक हजार रुपये दंड आकारला जाईल. शिवाय लवकरच शासकीय सेवा व्हॉट्सअपवरती उपलब्ध करून दिला जाणार आहे. ही मोठी डिजिटल क्रांतीच आपल्या सगळ्यांसाठी म्हणावी लागेल. मित्रांनो, राज्यामध्ये सर्वात आधी महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम कायदा जो आहे अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंधरा रोजी अध्यादेश स्वरूपामध्ये लागू झाला. नंतर पंधरा जुलै दोन हजार पंधरामध्ये विधानसभेमध्ये प्रत्यक्ष त्या कायद्याला मंजुरी देण्यात आली. नंतर एकोणीस ऑगस्टला राज्याच्या राज्यपालांच्या स्वाक्षरीनंतर तो कायद्यामध्ये रूपांतर झाला. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम कायद्याचं उद्दिष्ट लक्षात घेतला तर नागरिकांना वेळेमध्ये सेवा उपलब्ध करून देणं हे मुद्-, मुख्य उद्देश आहे. दुसरं म्हणजे भ्रष्टाचाराला आळा घातला पाहिजे. तिसरं म्हणजे प्रशासन अधिक जबाबदार आणि पारदर्शक बनायला पाहिजे. हे उद्देश ठेवून राज्यामध्ये राज्य लोकसेवा काय-, कायदा लागू करण्यात आला, त्याची अंमलबजावणी केली जाते. आज तागायत या कायद्याअंतर्गत एक हजारपेक्षा अधिक सेवा ऑनलाईन अधिसूचित करण्यात आल्या, म्हणजे आपले सरकार पोर्टलच्या माध्यमातून. म्हणजेच आपले सरकार पोर्टलच्या माध्यमातून एक हजारपेक्षा जास्त ज्या सेवा आहेत तर त्या नागरिकांना उपलब्ध करून दिल्या जात आहेत. मित्रांनो, राज्य लोकसेवा हक्क आयोगाचं ब्रीदवाक्य काय आहे असाही परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात, तर लक्षात घ्या, आपली सेवा आमचे कर्तव्य हे खरंच प्रशासनाच्या नवदृष्टीचं प्रतीक म्हणून आपण म्हणू शकतो. अशा प्रकारच्या चालू घडामोडीचं सखोल अध्ययन M P S C आणि इतर स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत आवश्यक आहे. चला तर मग Abhyashree Academy सोबत शिकत राहूया, पुढे चालूया, यशाचा मार्ग मोकळा करूया.